नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर सकाळचे वाजलेले आहेत बरोबर 7 वाजून 10 मिनटं. वैष्णवी गेली होती स्कूलला टिफिन न नेता. तिला म्हटलं आज फार उशीर झाला आहे बाळा, पण मी तुझ्यासाठी गरमागरम असा dosa आणि चटणी घेऊन येते. तर मस्तपैकी वैशूला शाळेत ड्रॉप केल्यानंतर इथे मी बटाट्याची भाजी करून घेतली आणि साईड बाय साईड बाजूला चहा पण केला. तर आता या ठिकाणी यूज अँड थ्रोचे ग्लासेस घेतलेले आहेत, कारण की आता तुम्हाला माहिती आहे घरामध्ये लहान बाळ आहे ना, त्यामुळे कप काही घरात टिकत नाही, म्हणून असे ग्लास मी घरात आणून ठेवले होते की इतके जण आहेत तर थोडंसं आपल्याला सर्वांना देण्यासाठी पण इझी जाईल. आता या ठिकाणी मी आपला नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि वैशूसाठी सर्वात आधी dosa बनवून घेणार आहे. बरेचदा काय होतं, आपले डोसे ना असे ह्याला चिटकतात तव्याला, तर सर्वात आधी काय करायचं, नॉनस्टिक पॅन घ्यायचा, तवा छान तापला की त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून असं हे करून घ्यायचं, पुसून घ्यायचं. त्यानंतर पाणी टाकायचं, असं पाण्याचा शिंपडा टाकायचा आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक नंबर असे डोसे तयार होतात आणि अजिबात तव्याला चिटकत नाही. मस्तपैकी असे क्रिस्पी आणि क्रंची आपल्या एकदम हॉटेलसारखे डोसे तयार होतात आणि जबरदस्त चवीला लागतात. मस्त असा वैशूचा पहिला dosa तयार झालेला आहे. आता शाळेत तिला टिफिन देऊन येते.
तर मंडळी आत्ता मी आणि माझा भाचा आलेलो वैशूच्या शाळेमध्ये. पाठीमागे तुम्ही पाहू शकताय वैष्णवीला टिफिन द्यायला. तर आद्दूला मी विचारलं तुला शाळा कशी वाटली, मग आद्दू मला काय सांगतोय बघा.
म्हणजे अशी कन्फ्यूज होण्यासारखी आहे शाळा.
<laughs> कन्फ्युजन स्कूल आहे. कारण काय रे?
कारण का तर बाहेरनंच घाण दिसते आणि आतनं केवढे असं घाण.
होय होय होय, घाण आहे खरं, स्वच्छता नाही आहे, बरोबर आहे, कार्यक्रम होत नाही आहे, भरपूर काही प्रॉब्लेम्स आहेत, पण आता ठीक आहे, एक महिना काढूया आणि शाळेचा. चला जाऊया घरी.
एकदम एमर्जन्सीमध्ये वैशूचं ॲडमिशन घेतलं होतं, पण आत्ता तिला मी एक चांगली शाळा बघते आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की तिला पहिला शाळा बघणार आहे. चला तर मग आता घरी आले, अद्दूला ससा दाखवला आणि मस्तपैकी घरी आले. आणि नाश्ता तर काय थोड्या वेळाने करणार आहे सर्वांसाठी. पहिला वैशूला टिफिन देऊन आले. भाजी, चटणी, sambar सगळं तयार आहे, फक्त डोसे करायचे. फक्त आता काय करते, किचन कट्टा माझा थोडा धुवून घेते, कारण मला किचनवरती पसारा असला की का कुणास ठाऊक मला इरिटेट होतं, मला चिडचिड होते, सहन होत नाही. पायाला पण कचकच जरा जरी लागली तरी मला फार विचित्र असं होतं. मी पॉझिटिव्ह नाही राहू शकत जर घरामध्ये घाण असली तर. तर आता मी असं धुवून घेते आणि माझं हे रोजचं रुटीन आहे, मला हे घर धुवावंच लागतं, कारण सगळीकडनं विंडो आहे आणि त्यातनं धूळ एवढी येते ना घरात की मी झाडू आणि पोछा मारण्यात टाईम वेस्ट करत नाही. सगळं झाल्यानंतर मी आता काय केलं, आंघोळ केली आणि मस्त फ्रेश झाले. आणि आता माझे केस, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते केस आवरण्यात एवढा वेळ जातो ना. ॲक्च्युली कधी कधी वाटतं की काय शॉर्ट्स करून टाकावं की काय, पण मला भरपूर लोकांची कमेंट आली की ताई तू प्लीज शॉर्ट करू नको, म्हणून मी ते कुठे तर थांबली आहे. आणि ठीक आहे, असो. चला तर मग आता सकाळचे 9:30 वाजले आहेत, 9:30 10 वाजलेत आणि आता सर्वांसाठी ब्रेकफास्ट मी इथे तयार करून घेते. तर आता dosa बनवून घेते सर्वांसाठी, मस्तपैकी बटाट्याची भाजी लावून छान एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. आणि कसं असतं माहिती का, एक माझं म्हणजे नाही का तो छंद आपण म्हणतो ना तसं आहे. मला स्वयंपाकात जबरदस्त रुची आहे आणि घरचे पण फार आवडीनं खातात, ते आवडीने खातात म्हणून कुठेतरी मला पण आवडीनं करायला आवडते. तर अशा पद्धतीने छान ब्रेकफास्ट वगैरे झाला आमचा मस्त, सर्वांना चव आवडली डोशाची. आणि आता सगळे बसलेत हॉलमध्ये, मी पुन्हा एक वेळा किचन कटा क्लीन करून घेते, कारण म्हटलं ना की नाही शक्य नाही आहे हे, आणि माहिती आहे ना की आपल्याला साफ करायचं आहे, दुसरं कोणी करणार नाही, त्यामुळं पटापट पटापट करून घ्यायचं, अजिबात असं थांबायचं नाही, कारण की आपल्या घरात कोणी मेड वगैरे येत नाही, आपल्यालाच करायचं आहे, म्हणून पटापट घरातलं कामं तेवढं आवरून घ्यायचे.
त्याच्या तोंडात एक आहे.
अगं बाई, खाऊ दे खाऊ दे. आई आई एक सेकंड. वैशू हलू नकोस. ते बघ घेऊन राहिला का बघ तो हुशार. त्यांनी घेतलं. अरे नाही, घे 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 घे.
ना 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 मम्मी,
ए, शिवचरणचं भूत घुसलंय का तुझ्या अंगात? दे की बाई, तू का आवडून घ्यायस आणि इकडे.
मी ऑर्डर नाही घेते. घे. ए सोना, घे घे, घेतलं घेतलं.
बरेच महिन्यानंतर तुम्ही म्हणू शकताय असं आम्हाला एकत्र यायला मिळालं. आणि मुद्दामून व्हॉईस थोडा म्यूट केला आहे, कारण की सगळ्याच गोष्टी यूट्यूबवरती शेअर करणं पॉसिबल नाही आहे आणि होतं काही टॉपिक की खूपच आम्ही त्यात इन्वॉल्व झालो होतो आणि छान वाटलं. जेवण केलं, नाश्ता केला आणि त्यानंतर आता विश्रांती घेतली थोडीफार. मी यूट्यूबवरती जर काही मोटिवेशनल टाकलं तर त्याचा अर्थ हा नाही की माझ्याबरोबर काही वाईट किंवा काही झालेलं असतंय. काही गोष्टी असतात की आपण एक्सपिरियन्सवरून आजूबाजूच्या त्या शिकत असतो आणि मग मी ते शेअर करत असते आणि कुठेतरी असतो ना आपला पण अनुभव. चला तर आत्ता आम्ही चाललो आहे डीमार्टला आणि बघा ज्युनियर पवारांनी सगळ्यांना कामाला लावलं आहे. <laughs> मध्ये म्हणजे रोडावरती थांबून त्याचं आवरायचं चाललं आहे. आजीबाई आवरताय, नंदुबाई आवरतायत, सासरेसुद्धा. तर डीमार्टला चाललो आहे. डीमार्टला आम्ही काय काय घेणार आहे त्याचा व्लॉग तुम्हाला उद्या किंवा परवा बघायला मिळेल.
बराच वेळ डीमार्टला स्पेंड केल्यानंतर आता आम्ही फायनली घरी आलो आणि घरात संध्याकाळचा चहा वगैरे पिऊन तसाच गेलेलो. तर आता पटापट स्वयंपाक करून घेते. उशीर झाला आहे म्हणून नंदूबाई पण हेल्पला आल्यात. त्यांनी एकीकडे पीठ मळून घेतलं आणि दुसरीकडे मी एक पनीर मटर मसाल्याची रेसिपी करते. तर रेसिपी कदाचित आज मी नाही पोस्ट करेल, कारण की खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल आणि व्हिडिओ तो होईलच, पण मला टाईमवरती सगळंच काही मॅनेज करायचं आहे आणि ते पण 10:30-11पर्यंत. पुन्हा मग वैशूची स्कूल पण असते. मग एकीकडे मस्तपैकी आता दूध तापत ठेवलं आहे आणि ग्रेव्ही छान उकळत आहे. मटर टाकलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. लवकरच तुम्हाला पाहिजे असेल ना की मी ही रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे, मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. paneer मटर मसाला तुम्ही नक्की चेकआउट करा, खूप सोपी सिम्पल आहे. तर एकीकडे ग्रेव्ही शिजती आहे ना तोपर्यंत इकडं मी भांडे पण घासून घेतले, कारण काय असतं माहिती आहे का, पटापट जर आपल्याला करायचं असेल, ऑर्गनाईज करायचं असेल तर मल्टीटास्किंग असणं कुठेतरी थोडंफार महत्त्वाचंच आहे बायकांनी. अदरवाईज तुम्ही स्वतःला वेळ नाही देऊ शकत किंवा तुमचा छंद पण तुम्ही नाही जोपासू शकत. जर तुम्ही थोडा मल्टीटास्किंग केली तर ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहे. वेळ मिळाला तोपर्यंत वॉशिंग मशीनवरती हात फिरवून घेतला, कारण की धूळ पण भरपूर झाली होती, आता त्याला बाहेर शिफ्ट करायचं आहे. संपूर्ण किचन प्लस स्वयंपाक रेडी आहे. शेवटला आता chapati करून घेतो आहे गरमागरम, कारण chapati कसं गरमागरमच जबरदस्त लागते खायला आणि मला ते गरमागरमच करायची सवय आहे आधीपासून. एकीकडे ताई चपात्या लाटून घेते, एकीकडे मी भाजून घेते. थोड्याफार गप्पा पण रंगल्यात इकडच्या तिकडच्या छान छान, आणि गप्पा पण अशा असतात की बाबा आपण एकमेकांना कसं पॉझिटिव्ह ठेवू शकू ह्या विषयावरती असतात. आणि छान वाटलं खरं बरेच वर्षानंतर तुम्ही म्हणू शकताय, लग्न झाल्यानंतर कदाचित पहिल्याच वर्षी आम्ही एकत्र चपात्या केल्या असेल, त्यानंतर बहुतेक आता फर्स्ट टाईम करतो आहे. चक्क 10 वर्ष झाले लग्नाला आणि छान अनुभव आला. सो मंडळी, बरेच दिवस झाले आपले प्रॉपर डेली व्लॉग येत नाही आहे, तर I hope तुम्ही थोडं समजून घ्याल. मला टाईम कुठे जातो आहे कसा जातो आहे कळत नाही. त्याचबरोबर आता वैशूची ओरल एक्झाम आणि रिटर्न एक्झाम पण आलेली आहे, बऱ्याचशा गोष्टी होत आहेत, तर I hope तुम्ही समजून घ्याल. त्यानंतर एकदम जोमाने आपण पुन्हा एक वेळा डेली व्लॉग चालू करू. तर इथे ताई तुम्हाला हाय करतायत, तुम्ही पण देखील हाय करा. आणि इथपर्यंत जर तुम्ही खरंच व्हिडिओ पाहिला असेल तर कमेंटमध्ये हाय करा आणि कुठून बघताय हे नक्की सांगा. तर आता मस्तपैकी तुम्ही पाहू शकता इथे क्रीमी टेक्स्चरमध्ये माझी पनीर बटर मसाला तयार झालेला आहे. मटर पण टाकले होते त्यात, सॉरी. तर छान आम्ही सगळ्या फॅमिलीने एकत्र बसून जेवलो. आणि कसं आहे ना की जेवणारे जर चांगले हौशी असतील तर करायला मला आनंद खूप होतो. मला आधीपासून स्वयंपाकात इतकी रुची होती ना, आणि खाणारे पण आमच्या घरचे फार आवडीनं मी केलेलं सगळंच खातात, कधी असं नाव ठेवत नाही. अगदीच कधी तर मीठ पण जास्त झालं तर कधीच असं म्हणत नाही. मला म्हणजे झालं होतं एक वेळ आम्ही खिचडी भात केलेला आणि त्यात मीठ जास्त झालं होतं, ज्यावेळेस मी खाल्लं त्यावेळेस मला रिअलाईज झालं की खरंच आपण किती ब्लेस्ड आहोत की आपल्याला कोणीच एका शब्दाने पण म्हटलं नाही की मीठ जास्त झालं. नाहीतर कसं असते, समजून घेण्यावर असते बघा एकमेकांना. तर सचिननी हॉटेलमधून आणला होता गाजरचा हलवा, मग आज जेवल्यानंतर डेझर्ट म्हणून मस्त गाजरचा हलवा खाल्ला. तर आत्ताच इतकं घरात दिवसभरचं जेवलो आणि काय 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 काय, तर डायजेशन व्हायला पाहिजे ना, म्हणून आता चाललो आहे नाईट वॉकला.
जेवून झालंय, आता चाललोय आम्ही पान खायला. सगळे दिसतात. हा, आता घ्या आई, घ्या घ्या. हा.
त्याच्यामध्ये.